नमस्कार, मी सुधाकर फुले, आपण पाहत आहेत Rajmantra News. Renapur नगरपंचायत निवडणूक अपिलात गेल्याच्या नंतर निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांनी संध्याकाळी 6 वाजता निर्णय दिला की ही उमेदवाऱ्या, दोन्ही उमेदवाऱ्या वैध ठरल्या आणि रात्री 11 वाजता राज्य निवडणूक आयोगाचा परिपत्रक निघालं आणि त्या परिपत्रकानुसार 2 तारखेचं मतदान 20 तारखेपर्यंत पुढे ढकलण्यात आलं. ही खरं तर ही लोकशाहीला घातक आहे का समर्थक आहे, ही चर्चा करण्यासाठी आपण विधितज्ञ आणि निवडणुकीतले अभ्यासक व्यंकटरावजी बेदरे साहेब यांच्याकडे आलो. आपण त्यांच्यासोबत चर्चा करू. साहेब, काय वाटतं तुम्हाला किंवा ही निवडणूक आयोग?
नाही, काय आहे की माध्यमातनं ह्या बऱ्याच चर्चा आपल्यापर्यंत पोहोचलेल्या आहेत. मुळामध्ये निवडणुकीचा कायदा हा तंतोतंत पाळला पाहिजे असे निकष आणि निर्देश सर्वोच्च न्यायालय, उच्च न्यायालयाचे आहे. ह्या 10-20 वर्षामध्ये आपण निवडणूक याचिकांच्या अंतर्गत त्यावरचे न्यायनिवाडे बघितलेले नाही आहे. माझ्या दृष्टीने तुम्ही विचाराल तर स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका सुरू आहेत आणि नगरपालिकेच्या कायद्याअंतर्गत तरतूदच अशी आहे निवडणूक नियमामध्ये की निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांनी एखाद्याचं नामनिर्देशन स्वीकारलं किंवा नाकारलं तर त्याच्या विरुद्ध 3 दिवसाच्या आत जिल्हा न्यायालयात अपील दाखल करता येतं आणि जिल्हा न्यायालयाने ते अपील तो योग्य प्रकारे उमेदवारी अर्ज स्वीकारला का नाकारला हे 7 दिवसाच्या आत निर्णय करायचा असतो आणि 10 दिवसाचा जो मधला पिरियड आहे त्या पिरियडमध्ये सगळं त्या काळात हे पूर्ण करून त्याच्यानुसार एखाद्या प्रभागामध्ये उमेदवारी कायम राहिली का वाढली का कमी झाली त्याच्याप्रमाणे जिल्हा न्यायालयाच्या निर्देशानुसार ह्याला वाढवता येत नाही. निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांना त्याची निर्णय करायला पाहिजे. खरं म्हणजे माध्यमांच्या मित्रांनाही मला विनंती करायची की आपण जो जुन्या सगळ्या महाराष्ट्रातल्या किंवा भारतातल्या नगरपालिकांच्या निवडणुकांचे नियम काढून बघितले तर जो मूळ राज्य निवडणूक आयोगानेच बहुतेक कायद्याचं योग्य प्रकारे वाचन केलेलं दिसत नाही. मूळ जो नगरपालिकांच्या निवडणुकींचा कार्यक्रम जाहीर केला त्यामध्येच हे अंतर्भूत असायला पाहिजे की या तारखेपासून या तारखेपर्यंत नामनिर्देशन राहील, अमुक अमुक तारखेला त्याची छाननी होईल, छाननीच्या नंतर निर्णय वैधरित्या स्वीकारलेल्या उमेदवाराची यादी घोषित झाल्यानंतर 3 दिवसांनी 10 दिवसांनी जिल्हा न्यायालयात अपील झाले तर त्याच्यामध्ये दुरुस्ती करून जास्तीत जास्त ही निवडणूक जी 2 तारखेची होती ती 3 दिवस पुढे ढकलता येते आणि जिल्हा न्यायालयाच्या निर्णयाप्रमाणे नवीन उमेदवारी अर्ज मागवता येत नाहीत आणि किंवा त्याची नवीन प्रक्रिया होत नाही आहे, त्याच्यावरती ती निवडणूक प्रक्रिया पूर्ण केली जाते. पण मुळामध्ये माझ्या दृष्टीने जो निवडणूक कार्यक्रम जाहीर झाला महाराष्ट्रात, राज्य निवडणूक आयोगानं अपिलाच्या तरतुदीची प्रक्रियेमध्ये कुठं समावेश केलेला नाही म्हणून हा गोंधळ उडालेला आहे.
खरं तर त्यांनी पुढं 7 दिवस ही निवडणूक प्रक्रिया ढकललेली आहे. असे करण्याचे अधिकार राज्य निवडणूक आयोगाला घटनादत्त किंवा कायद्याअंतर्गत आहेत स्थानिक स्वराज्यांमध्ये. फक्त त्यांनी 7 दिवसाचा त्याच्यामध्ये उल्लेख केलेला आढळतो आणि त्यामुळं आपण बघितलं असेल, मागे मी आपल्याला सांगितलं की निवडणुकीच्या निर्णयानंतर निवडणूक निर्णय अधिकारी किंवा निवडणूक आयोगाला त्याच्यात हस्तक्षेप करण्याचे अधिकार नसतात, ते निवडणूक याचिकेद्वारेच रद्द करावं लागतं. आणि आताची ही प्रक्रिया अंतिम स्वरूपाची आहे, त्याचा दंड केवढाचा आहे, काही फौजदारी स्वरूपाचा सुनावणी नाही किंवा दिवाणी स्वरूपाची नाही. काय निवडणूक कायद्याची तंतोतंत अंमलबजावणी व्हावी, तांत्रिक मुद्द्यावर कुणाचा अर्ज नामंजूर होऊ नये, त्याला लोकांनी निर्णय करावा हा योग्य काय अयोग्य, ही सगळी प्रक्रिया सामान्यतः आपण पाहिलेली नसते. आणि त्यामुळं मग समाज माध्यमातनं किंवा सोशल मीडियावरनं निवडणूक रद्द झाली, पुढे गेली, अमक्यामुळे गेली, तमक्यामुळे झाली, ह्या सगळ्या शंका कुशंका आहेत. फक्त त्यांनी न पाहिल्यामुळं मला वाटतंय काल आपण माननीय मुख्यमंत्र्यांचंही वक्तव्य ऐकलं असेल की चुकीचा अर्थ राज्य निवडणूक आयोगानं लावल्यामुळं हा सगळा गोंधळ उडालेला आहे. आणि त्यामुळं निवडणुकीची प्रक्रिया ही लगेच थांबवा. समजा आता परवा आपण वाचलं, एक उमेदवार वारला तर ती त्या विभागाची निवडणूक काउंटर मॅन्ड होते, म्हणजे थांबते आणि ती प्रक्रिया नवीन करावी लागते. इतर प्रक्रिया कुठली थांबवण्याची गरज नसते.
नाही नाही, आता सुरुवातीला आक्षेप घेतला आणि निवडणूक निर्णय अधिकाऱ्याने ती फेटाळला ना वैध ठरवले. परत जिल्हा कोर्टात आला विषय आणि जिल्हा कोर्टानं सांगितलं की आम्हाला ह्याच्यात असं हस्तक्षेप करता येत नाही, तुम्ही परत तिथे न्याय मागा. आणि परत गेल्याच्या नंतर त्यांनी पुन्हा वैध ठरवले संध्याकाळी 6 वाजता, रात्री 11 वाजता लगेच राज्य निवडणूक आयोगाचा GR आला.
नाही, तुम्ही एखाद्या कसं असतं बरं का, वकिलांनी मत नोंदवत असताना त्या कागदपत्रामध्ये काय नमूद केलेलं आहे, लिहिलेलं आहे, त्याच्यावरती मत नोंदवावं. मी तुमच्या सांगण्यावरून मत नोंदवलं तर एखादा माणूस म्हणेल की निवडणूक कायद्याचे तज्ञ काय सांगतात. माझ्या दृष्टीने तुम्ही जे सांगताय ते जिल्हा न्यायालयाचं मत सुद्धा अयोग्य आहे. आम्हाला अधिकार नाही असं म्हणणं अयोग्य आहे. महाराष्ट्र नगर परिषद, नगरपंचायती व औद्योगिक वसाहतीच्या कायद्याच्या निवडणुकीच्या नियमांतर्गत नियम क्रमांक 15 प्रमाणे जिल्हा न्यायालयाला निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांनी योग्य प्रकारे नामनिर्देशन स्वीकारलंय का नाही हे बघण्याचे अधिकार आहेत. आम्हाला अधिकार नाहीत असं जर न्यायालय म्हणत असेल, त्यांनी सुद्धा कायद्याचं वाचन केलं पाहिजे.
आम्ही त्यांच्यात हस्तक्षेप करू शकत नाहीत असं न्यायालयाचं म्हणणं आहे.
चूक आहे त्यांचं म्हणणं.
मी आता तुम्हाला तरतूद सांगितली की नामनिर्देशन वैध काय वैध. आता अनेक प्रकारचे आपण डिस्क्वालिफिकेशन घातली किंवा अपात्रता एखाद्याला गुत्तेदारी करत असेल, एखाद्याने पैसे दिलेले नसतील, एखादा दिवाळखोर झाला असेल तर यांना निवडणुकीत उभा टाकता येत नाही किंवा तो त्या मतदारसंघातला मतदार नाही, तर अशा पद्धतीचा उमेदवारी अर्ज स्वीकार तो रद्द करण्याचे अधिकार न्यायालयाला आहेत. न्यायालयानं सुद्धा कायद्याचं पालन केलं नाही, बघितलेलं नाही, तुम्ही जे सांगताय त्याच्यावरून. आणि त्यामुळं ती तरतूद आजच नाही, ही तरतूद गेल्या 40-50 वर्षामधलं सगळ्या स्थानिक स्वराज्य संस्था जिल्हा परिषदेमध्ये आहे. इव्हन तुम्ही सहकारी संस्थांच्या कायद्यामध्ये नामनिर्देशन पत्र नामंजूर झालं तर कमिशनरकडे अपील आहे, स्वीकारलं तर अपील नाही आहे, आता ते रजिस्ट्रारकडे केलेलं आहे. कायद्याच्या तरतुदीचं वाचन न करता, न माहिती घेता, समजून न घेता मत प्रदर्शन केल्याचा प्रकार आहे. आणि मला असं वाटतं की राज्य निवडणूक आयोगानं जर सुरुवातीच्याच ह्याच्यामध्ये हे घातलं असतं की जिल्हा न्यायालयात अपील झाल्यानंतर त्या विभाग, त्या प्रभागाची निवडणूक त्याच दिवशी किंवा 3 दिवसांनी पुढे होईल. माझ्या निवडणूक 3 दिवसांनी झाली 2006ला. हे वाचन योग्य प्रकारे कायदा न पाहिल्यामुळं, तो निवडणूक प्रक्रियेत जाहीर करताना निवडणुकीचा कार्यक्रम त्याच्यामध्ये त्याचा समावेश न केल्यामुळं बहुतांश थोडासा गोंधळ उडालेला आहे. आता बघा, आपण 7 दिवसांनी त्याच उमेदवारावरती निवडणूक आहे.
हो.
आता एखादा निर्णय जो दिला तो नियमावर कायदेशीर असेल त्या संबंधातल्या वकिलांनी किंवा अर्जदारांनी गैरअर्जदारांनी जे काही मुद्दे त्यांचे मांडले त्याच्यावर आधारित तो झालेला असतो आणि जो झाला तो योग्य समजा आपल्याला मान्य नाही तर उद्या इलेक्शन पिटिशन त्याचं करता येतं. आणि त्यामुळं हा तात्पुरता गोंधळ आहे. निवडणुकीच्या लोकांच्या इच्छेवर कोण उमेदवार निवडून येत असतो हे कायद्याला अपेक्षित आहे.
अशा निर्णयामुळं लोकशाही अबाधित राहील असं वाटते?
अहो, तुम्ही पत्रकार आहात, निवडणूक कायद्याच्या तरतुदीमध्येच हे नमूद आहे, त्याच्यानं लोकशाहीला धोका काय निर्माण झाला, कशाच्या आधारावर गृहीत धरून तुम्ही हा प्रश्न विचारता हेच मला समजत नाही.
नाही नाही नाही. आता निवडणूक निर्णय अधिकाऱ्याने एक निर्णय दिला आणि निवडणूक आयोगाने एक निर्णय दिला.
निवडणूक आयोगानं निर्णय दुसरा द्या, निवडणूक आयोगानं फक्त तो कार्यक्रमात जो भाग समाविष्ट केला नव्हता तो दिलाय. उमेदवारी अर्ज तुम्ही जे सांगताय नामनिर्देशन पत्र चुकीचं स्वीकारलंय का बरोबर स्वीकारलं हा निर्णय दिला नाही, तो जिल्हा न्यायालयाला होता आणि निवडणूक निर्णय अधिकाऱ्याला अनेक अधिकार असतात. निवडणूक आयोग फक्त कार्यक्रम घोषित करतो, त्या मूळ कार्यक्रमात हा भाग समावेश नसल्यामुळं तुमचा असा समज झाला की लोकशाहीच्या अंतर्गत निवडणूक नियमामध्येच ही सगळी तरतूद आहे, ती लोकशाहीला धोका म्हणत नाही. आपण त्या तरतुदी पाहिलेल्या नाहीत. निवडणूक आता मी तुम्हाला सुरुवातीला सांगितलं मतचोरी म्हणजे हे भ्रम आहे, ते न्यायालयात जाऊनच सिद्ध करावं लागतं. कुठं उच्च न्यायालय आता ह्याच्या निवडणुकीत समजा उद्या कोणाला मान्य निवडणुकीचा निर्णय भ्रष्ट मार्गाने निवडून आलाय तर जिल्हा न्यायालयामध्ये नगरपालिकेच्या नगरसेवकाची नगराध्यक्ष निवडणुकीला आव्हान देत आहे.
त्याच्यामुळे लोकशाहीला वगैरे काही धोका नाही. थोडासा गोंधळ कायदेशीर तरतुदी योग्य न बघितल्यामुळं त्याची अंमलबजावणी करताना राज्य निवडणूक आयोगाकडनं झालेला आहे. आयोगानं कुठलाही निर्णय केला नाही, निवडणूक फक्त पुढे ढकलली आहे.
मुख्यमंत्री सुद्धा म्हणतात की राज्य निवडणूक आयोगाने निर्णय चुकीचे केले.
मग मी सांगतो ना, मी काय सांगतो, चुकीचे अहो कोणता निर्णय, तुमचा काहीतरी गैरसमज झालाय पत्रकार म्हणून.
मग ही चुकीचे निर्णय होत असताना नाही
निवडणूक रद्द केली का?
नाही नाही पुढे ढकलली.
मग काय झालं त्याच्या लोकशाहीवर काय आक्षेप आला? उलट सगळ्या संधी मिळाली ना
मुख्यमंत्र्याचं सुद्धा असं म्हणणं
मुख्यमंत्र्याला. ऐका ऐका, तुम्ही समजून घ्या, मुख्यमंत्री कायदे तज्ञ वकील आहेत, त्यांनी प्रॅक्टिस केलेली सुरुवातीला. त्यांचं म्हणणं माझं म्हणणं बरोबर, फक्त तुमच्या समजून घेण्यामध्ये थोडं अंतर आहे की निवडणुकीच्या कार्यक्रमामध्ये जर हा भाग समाविष्ट केला असता, जिल्हा न्यायालयाच्या निर्णयानुसार त्याचं मतदान या तारखेला होईल 3 दिवसांनी, तर हा प्रश्नच उद्भवत नव्हता. त्यांनी तो केलेला नाही आहे, म्हणून आता 3 दिवस वाढवायच्या ऐवजी 7 दिवस निवडणूक वाढवली
नाही, पण ह्याचा फटका पक्षांना बसतो, कारण 2 दिवसावर मतदान असताना प्रचार झाला, आणखीन त्यांना 7 दिवस अजून प्रचार करावा लागेल ना.
नाही ना. नाही, ते काय तुमच्या सगळ्या माध्यमाला जो कायदा वाटतो त्याच्यावर तुम्ही बोलतात. आता निवडणुकीच्या कायद्याअंतर्गत तरतूद जर असेल आणि तो लोकशाही धोका तुम्ही समजत असाल तर तुमचं मत सुद्धा मला योग्य वाटत नाही. आता तुम्हाला चुकीचं असं म्हणणं बरोबर नाही. कुठल्याही लोकशाहीला धोका निर्माण झालेला नाही. निवडणूक आयोगानं कार्यक्रम जाहीर करताना नजर चुकीने केलेली चूक आहे. त्यांनी कायदा योग्य पद्धतीनं वाचला नाही. त्यांनी 7 दिवस निवडणूक वाढवायची नसते, ती 3 दिवस वाढवायची असते, अशी तरतूदच आहे. आणि तुम्ही जुने जर सगळे नगरपालिकांच्या मधले कार्यक्रम आजही काढून बघितले निवडणूक विभागात तर तुम्हाला ते आढळून येईल. इव्हन आत्ता परवा ज्या काही सहकारी संस्थांच्या निवडणुका झाल्या त्या कार्यक्रमात असतं की नामनिर्देशन पत्र नामंजूर झाल्यानंतर त्याचं अपील उपविभागीय निबंधकाकडे करता येईल आणि त्याच्यानंतर मतदान होईल. ती मतदानाची तारीख त्यांनी ते गणित घालूनच ठेवलेली असते, ती याद झाली नाही म्हणून ती पुढे गेली आहे.
म्हणजे
आता निवडणुकीचा प्रचार झाला, आता समजा एखादा माणूस एक कुठली तरी स्त्री वारली आहे एका माझा, ती निवडणूक थांबते, उमेदवार वारल्यावर ते नवीन प्रक्रिया होते, तिथं नवीन उमेदवारी अर्ज मागवतात. त्याच्यामुळं तुमचा काहीतरी फक्त तो समज आहे, त्यामुळं काही लोकशाहीला धोका फक्त गोंधळ निर्माण झाला. योग्य पद्धतीनं ज्या ज्या मित्रांनी त्यांचे त्यांचे अधिकार बजावायला पाहिजे, अधिकारी मित्रांनी किंवा निवडणुकीत भाग घेणाऱ्या कार्यकर्त्यांनी ते बजावलेले नाही. आता राहतो प्रश्न की बाबा ते निवडणूक लढवणाऱ्याला बिनाकामाचं दोबार आला, आला त्याला काय निवडणूक लढवायला ज्याने येईल त्याला हे सगळं सहन करावं लागेल.
नाही, पण डबल आलंच ना खर्च, आर्थिक विषयाचा असं प्रचाराचा विषय.
नाही, ते आर्थिक विषयावर तुम्हाला जर मागायचं बोलायचं असेल तर हा स्वतंत्र विषय आहे. 1.5 लाखामध्ये निवडणूक होते का? तुम्ही एवढी काळजी करू लागला मला विचारू लागला. 1, 5, 70 लाखामध्ये खासदारकीची निवडणूक होते का? आणि मग हा खोटा खाते उतारे लिहिणं, निवडणुकामध्ये वारेमाप पैशाचा वापर सुरू झाला, त्याचा थांबवण्याच्यासाठी लोकांमध्ये चर्चा सुद्धा होत नाही, ह्याची मला खंत आहे नागरिक म्हणून. आता दुसऱ्यांदा आता आपण करतोच ना, त्याच्यामुळं ते समजून घेऊन त्या त्या प्रक्रियेतला किंवा त्या निवडणूक प्रक्रिया पूर्ण करण्याचा तो भाग आहे. मुख्यमंत्री महोदय जे म्हणतायत की निवडणूक आयोगानं जर हे बघून केलं असतं तर एवढं गोंधळ उडाला नसता, कारण सरकारला त्याच्यामध्ये हस्तक्षेप करता येत नाही. राज्य निवडणूक आयोग असेल किंवा केंद्रीय निवडणूक आयोग असेल, त्याला दोन्हीकडनंही त्याची भूमिका ही सामान्यतः न्यायाधीशासारखी असते. ज्याच्यासारखा निर्णय होतो तो म्हणतो वा वा चांगला, ज्याच्या विरुद्ध होतो म्हणतो अरे अरे याच्यात भानगड झाली. तसं आहे ते आपण समजून घेतलं पाहिजे. काहीही लोकशाहीला धोका निर्माण झाला नाही. फक्त आता उमेदवार किंवा त्या भागातले मतदार त्यांना थोडंसं वाट बघावी लागली. निवडणूक तर होणारच आहे ना.
हे होते ॲडव्होकेट Venkat Bendre साहेब. यांनी पूर्ण अभ्यास करून खुलासेवार आपल्यासोबत मांडणी केली, पण ही लोकशाहीला धोका नाही, पुन्हा एकदा त्यांनी स्पष्ट केलं आहे. Rajmantra News, Latur.